आपण अ, ग्रामपंचायत म्हसोबानगरचे अ, सरपंच म्हणून काम पाहत आहात. अ, आज अ, अचानक ग्रामपंचायतीच्या कार्यालयाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम आपण धरलेला आहे.
अचानक नाही धरलेला, आपण आपण ग्रामसभेत विषय घेतलेला होता तो पहिला, काय पाठीमागच्या ग्रामसभेत घेतलेला ठराव घेतलेला आहे ग्रामपंचायतकडून.
त्या ठिकाणी आपण अ, भूमिपूजन करणार आहात भूमिपूजन करणार आहात.
त्याच्या मंजुरीला हां
अ, ती जागा नेमकी कुठं आहे?
भैरवनाथाच्या मंदिरा शेजारी समोरच्या बाजूला गायरानामध्येच आहे, पण त्याचे प्रस्ताव दिलेले आहेत पुढे, त्याचे व- आपल्याकडे परत आहे आले, मंजुरीचे पेपर आहेत, त्यांची पोच आणलेली आहे आपल्याकडं.
म्हणजे गायरांमध्ये आहे, गावठाणमध्ये आहे का मालकी हक्कात? अ, मंजुरी मिळाली आपल्याला?
तुम्हाला बघायचे असेल तर तुम्ही येऊन बघू शकता उद्या. आज कामकाज बंद आहे.
अ, मला हेच उत्तर आपण अ, चार दिवसापूर्वी दिलं होतं की आम्हाला म- मंजुरी मिळाली, पत्र आमच्याकडे आहे वगैरे वगैरे वगैरे.
हां हां
आणि त्या संदर्भात तुम्ही मला हेही सांगितलं होतं की या संदर्भात आपण भेटू, बोलू, मी कॉल करतो तुम्हाला.
सगळे पेपर तुम्हाला बघा. हां हां
पण अ, आपण या त्याच्यानंतर मला एक सिंगल कॉल आपला आलेला नाही.
नाही, तुमचा कॉल आला होता मला, पण मी परत काही कामामध्ये असल्यामुळे मी कॉल परत घेतला.
आणि
मी करतो म्हणलं होतं तुम्हाला कॉल, पण ते भाऊसाहेब मिटिंगला गेल्यामुळे दोन तीन ट्रेनिंग माझं चाललं होतं कोराळ्यामध्ये, बुद्रुक कोराळ्यामध्ये ट्रेनिंग होतं, त्या ट्रेनिंगला मी दोन दिवस तिकडेच होतो.
आणि विस्तार अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की जोपर्यंत मंजुरी मिळत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी अ, असा कार्यक्रम घेता येणार नाही. मग तरी हा कार्यक्रम आपण कसा नियोजित केला आहे?
मग आता तसं त्यांचं काय फो हे नाही झालेलं. तुम्हाला आता गेल्यावरती मी तिथं ब- बघून सांगतो तुम्हाला काय आपल्याकडे पेपर्स आहेत ते पेपर वगैरे बघा तुम्ही.
आज जो कार्यक्रम आपण अ, अ, घेतलेला आहे भूमिपू भूमिपूजनाचा, हा कार्यक्रम घेत असताना आपण पत्रिका वगैरे काढली आहे,
पत्रिका वगैरे दिलेली आहेत.
अ, त्याच्यावरती टाइम मेन्शन केलेला नाही आपण.
टायमिंग दादांनी दिल्या नसल्यामुळे टायमिंग टाकलेलं नाही. दादा टा- त्यांनी हे करून दिलं होतं, पण त्यांचा दौरा दुसरीकडे पुण्याला असल्यामुळे त्यांनी हे केलेलं नाही, एक्सेप्ट केलं
मग असं म्हणायचं का की एक दादांच्या नावाने पत्रिका काढून कुठेतरी दिशाभूल करण्याचा प्रयत्न चाललाय?
नाही. तसं काहीच म्हणायचं नाही आम्हाला.
नाही, ग्रामस्थांचं म्हणणं आहे असं की केवळ दादा येणार नाही हे माहीत असताना सुद्धा केवळ दादांचा नाव टाकून पत्रिका काढून ती पत्रिका व्हायरल करून त्याच्या आडून आपण त्याच्या आडून आपण हा जो अ, भूमिपूजनाचा घाट घातलेला आहे तो त्याच्या आडून घातलेला आहे.
दादांनी आम्हाला टायमिंग दिलं. दादा ऐका ना, दादांनी दोन दिवसापूर्वी दादांच्या अडवून नाही घातलेला. दादा दोन दिवसांनी टायमिंग देतो म्हटले होते, पण त्यांना अचानक दौरा निघाल्यामुळे त्यांनी टायमिंग काय दिलेलं नाही आणि ते काही येणार हां वेळ दिलेला नाही.
बरं, हे जे भूमिपूजन आपण करणार आहात त्याच्यावरती वेळ दिलेली नाही, मग ग्रामस्थांनी कोणत्या वेळेत तिथे यायचं नेमकं? नेमकं होणार आहे कधी?
साडेतीनचा टायमिंग नाही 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 साडेतीन तेचा टायमिंग दिलेला आहे.
म्हणजे सकाळी होणं, सातला झालं झालं असं समजायचं, झालं असं समजायचं, होणार आहे असं समजायचं का रात्री बारा वाजता होणार आहे?
साडेतीन पत्रिका अगोदर छापल्यामुळे त्याच्यावर टायमिंग नव्हता टाकलेला. टायमिंग दादा ग्रामस्थांना अनाउन्समेंट करून सांगणार साडेतीनचा टायमिंग वगैरे काय देणार आहे आम्ही, जसं तिकडं ही नाही देणार आहे तिथं आल्यावर, नाही नाही देणार आहे.
ग्रामस्थांनी नेमकं काय समजायचं? देणार आहात, देणार आहात
साडेतीनचा टायमिंग सांगितलेला आहे आम्ही परवा काल सकाळी सुद्धा हे करताना आलो.
म्हणजे ग्रामस्थांना अद्यापही माहीत नाही की हे भूमिपूजन होणार आहे.
ग्रामस्थांना ग्रामसभेमध्ये सर्वांना माहीत होतं, ते मिटिंग आपण घेतली होती त्यावेळेस.
किती सदस्य, किती ग्रामस्थ उपस्थित होते?
ग्रामस्थ सगळे होते. ग्रामस्थ जवळ स्कोअर पुरा झाला होता आपला शंभरचा.
शंभरचा स्कोअर पुरा झाला म्हणजे अख्ख्या गावाला कळालं.
तसं अख्खा गावाला नाही कळालेलं, पण शंभर स्कोअर पुरा
आणि आता तुम्ही म्हणताय की अनाउन्सिंग करणार आहे,
अनाउन्समेंट त्या दिवशीच केलेलं आहे आम्ही.
मग कार्यक्रम कार्यक्रम झाल्यावर अनाउन्सिंग करणार आहे का कार्यक्रमाचे नेमकं कधी करणार आहेत?
आता स सकाळी केलं आहे, अनाउन्समेंट केलेलं आहे आम्ही.
आता शब्द फिरवू नका. तुम्ही आधी काय बोलला की अनाउन्सिंग करणार आहोत, तीन वाजता करणार आहे किंवा साडेतीन वाजता?
अनाउन्समेंट केलेलं आहे. ऐका ना, टायमिंग दिलेला आहे, साडेतीनचा टायमिंग आहे.
एक मिनिट, तीन किंवा साडेतीन वाजता तुम्ही करणार आहे म्हणून सांगताय आणि आता म्हणताय की सकाळी केलेलं आहे. नेमकं खरं काय यातलं?
नाही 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 ऐका ना, अनाउन्समेंट केलेलं आहे सकाळी. साडेतीनचा टायमिंग सांगितलेला आहे. वरनं जसं टायमिंग येईल तर त्या हिशोबाने सांगितलेलं आहे, जसं त्यांचं काम निघेल त्या हिशोबाने.
बरं, हे जे काम तुम्ही भूमिपूजन जे धरलेलं आहे, हे भूमिपूजन करण्यापूर्वी मंजुरी वगैरे मिळाली?
नाही, त्याची मंजुरी वगैरे सगळे पेपर तुम्हाला दाखवतो उद्या.
तुमचं टेंडर एस्टिमेट वगैरे झालं?
टेंडर वगैरे इन्स्ट्रुमेंट वगैरे झालेलं आहे सगळं त्यांचं.
कुठल्या जागेवरती निधी मंजूर झाला?
आता ते मला काय सांगता येणार नाही, मी बघून तुम्हाला उद्या पेपर सांगतो का.
आपण एका जबाबदार पद एका गावचं सरपंच पद भूषवत आहात आणि तुम्हाला हे माहीत नाही की कुठल्या कुठल्या जागेवरती त्याला मंजुरी मिळाली,
हां, जागा तीच आहे, ऐका ना, जागा तिथलीच आहे. आता जी दाखव दाखवली ती जागा आहे.
म्हणजे गायरानावरती मंजुरी मिळाली.
नाही नाही, गायरानावरती तिथं जागा एक जणाचं तिथं हे आहे आपला सहा जणांचं ते काय म्हणतात, गावठाणातली एक जागा आहे तिथे एक जणाची.
एक जण हे नाव पाहिजे ना.
काय नाव त्यांचं?
नाव आता ते पेपरला दाखवतो, गट वगैरे नंबर वगैरे त्याचं पत्र देतो तुम्हाला उपलब्ध करून.
गट नंबर काय? उतारा उपलब्ध होईल का त्याचा? अच्छा, ठीक आहे. म्हणजे त्या जागेची डॉक्युमेंट दाखवून आपण निधी मंजूर करून घेतलेला आहे,
हां, कुठल्या जिथं आता बांधायची ना तिथंच बांधायची, तिथंच निधी उपलब्ध करून घेतलेला आहे.
जे कुणाची जागा असेल,
आता ज्या जागेवर बांधणार आहे ना तिथलाच हे
म्हणजे जी डॉक्युमेंट तुम्ही जोडलेला आहे मंजुरीसाठी, ज्या जागेवरती निधी मंजूर करून घेतलाय त्याच जागेवरती बांधणार आहात का?
त्याच जागेवर त्याच जागेवर बांधणार आहे.
मग तुम्ही प्रस्ताव पाठवला म्हणून सांगताय पुढे.
हां, नाही दिला की प्रस्ताव वगैरे, पेपर सगळे मंजुरी आलेले आहेत, पेपर सगळे आलेले आहेत.
प्रस्ताव कशाचा पाठवला?
तुम्हाला उद्याच्याला आज कामकाज बंद असल्यामुळे तुम्हाला उद्या दाखवतो मी काय असेल ते.
प्रस्ताव कशाचा पाठवलाय? प्रस्ताव कशाचा पाठवलेत?
जागे मागणीचे प्रस्ताव आहेत.
जागा मागणीचा प्रस्ताव पाठवलाय.
हां,
त्यापूर्वी तुम्ही जागा दाखवून निधी मंजूर करून घेतलेला आहे.
नाही नाही,
मग जी निधी मंजूर करून घेण्यासाठी जी तुम्ही प्रस्तावित जागा दाखवली ती जागा कुणाची आहे?
हम्म. मालकी हक्काची कोणाची नाही,
कुणाची आहे ती?
ते नाव नाही मला सांगता.
गावठाण आहे, गायरान आहे का कुणाच्या मालकीची आहे?
गाव नाही, गावठाणातलीच आहे एक. हा,
गावठाणातली आहे. मग ज्या जागेवरती निधी मंजूर झालाय त्या जागेवरती तुम्ही उद्घाटन का घेत, भूमिपूजन का करत नाही?
तिथंच आहे, अहो शेजारीच आहे तिथं.
मग त्या ठिकाणी कार्यालय का बांधत नाही?
अहो त्याच ठिकाणी आहे. तुम्ही बघ, जागा बघा पहिली, ऐका, तुम्ही जागा बघा आणि नंतर
कार्यालय कार्यालय त्या ठिकाणी, माझा प्रश्न समजून घ्या तुम्ही. कार्यालय त्या ठिकाणी ज्या ठिकाणी मंजुरी, ज्या ठिकाणी तुम्ही
ज्या ठिकाणची मंजुरी आहे त्या ठिकाणचाच का जागा आहे.
ज्या ठिकाणी ज्या ठिकाणचा निधी, ज्या जी जागा दाखवून निधी मंजूर केलेला आहे त्या जागेवरती तुम्ही का बांधत नाही ग्रामपंचायत कार्यालय? तुम्ही गायरानामध्ये का नियोजन केलं याचं? आणि जर जागा आहे तर तुम्ही त्या गायरान जागा मिळावी म्हणून तुम्ही प्रस्ताव का पाठवला?
मी मागील चार ते पाच दिवसापासून या संदर्भात आपल्याला विचारणा करतोय.
हम्म.
ग्रामसेवक महोदय आपले फोन उचलत नाहीत. विस्तार अधिकाऱ्यांना फोन केला तर विस्तार अधिकारी सांगतात त्यांना फोन करा, ते फोन उचलतील. आपल्याला फोन केला तर आपले फोन उचलल्या जात नाहीत.
उचलतील ना फोन आपले.
फोन आल्यानंतर आपण आरेरावीची भाषा करता
ऐका, तुम्ही आल्यावरती फोन तुम्हाला सगळे पेपर वगैरे तुम्हाला दाखवतो मला.
आणि तुम्ही मला शब्दही दिला होता की ग्रामसेवकांनी आपण भेटू, बसू, बोलू, या संदर्भात सर्व कार कागदपत्र दाखवतो.
हा, ग्रामसेवक ऐका ना, ग्राम ग्रामसेवक ऐका ना, हो बरोबर आहे, पण ग्रामसेवक ग्रामसभेत आलता सिंगल कॉल तुम्हाला केलता, मी सिंगल कॉल तुम्हाला केलता.
बोलो, बरोबर आहे. मग परत मला तुमचा सिंगल कॉल आलेला नाही. तुमचा सिंगल कॉल आला त्याच्यानंतर तुम्ही मला एकच सांगितलं होतं की ग्रामसेवक आज रजेवरती येतं, तर आपण मी पुन्हा ग्रामसेवक उपलब्ध कधी होतात ते पाहतो आणि तुम्हाला त्या पद्धतीने सांगतो.
ग्रामस रजे हा हा
त्याच्यानंतर मला तुमचा एक सिंगल कॉल नाही.
त्याच्यावर त्यांची सुट्टी झाली ना शनिवार रविवार.
काय सांगाल, जे आता उद्घाटन, जे आपलं भूमिपूजन आपण धरलेलं आहे ते आज होणार?
हा होणार आज.
म्हणजे ग्रामस्थांचा विरोध आहे, ग्रामपंचायत सदस्यांनाही विश्वासात घेतलं जात नाही असंही समोर येत आहे. मग एवढं सर्व असताना हा कार्यक्रम,
ग्राम सदस्यांना सदस्यांना कोण म्हणतं की विश्वासात घेतलं नाही? सदस्य माझ्याकडे आणा तुम्ही, कुठले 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 मिटिंगला नसतानाच विचार घेतलेला आहे.
एक
पाचशे सदस्य आहेत.
एक एकही वेळेस पाठीमागं मी तुम्हाला पाठीमागं मी तुम्हाला विचारलं होतं की सरपंच ग्रामपंचायतीचे डॉक्युमेंट काय काय आहेत, कुठले कुठले हे, त्यावेळेस तुम्ही काय सांगितलं की आत्ता माझ्यापाशी नाही.
पाचवी नाही नाही ऐका, तुम्हाला ऐका, तुम्हाला मी काय सांगितलं होतं की तुम्ही आता मीटिंग मीटिंग मध्ये हा विषय झालता. ऐका ना, तुम्हाला मीटिंग मध्ये हा विषय झालता का नाही फक्त मला ते सांगा.
तुम्हाला ग्रामपंचायतीचं बांधकाम झाल्याच्या नंतर ज्यावेळेस
लाईव्ह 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 दोघं बी.
तुम्हाला मीटिंग मध्ये
ग्रामपंचायतीचं बांधकाम झाल्याच्या नंतर तुम्हाला दिसेल आणि दाखवतो नंतर, असं तुम्ही शब्द वापरलं होतं.
तुम्हाला ऐका, तुम्हाला सांगितलं काय तुम्हाला की ज्यावेळेस तुमची ही होईल मीटिंग झाली त्यावेळेस तुम्हाला मी सांगतो म्हणलं होतं.
मी पाठीमागच्या मीटिंग मध्ये तुम्हाला काय विचारलं होतं की डॉक्युमेंट मला द्या, दाखवा कसे आहेत, कुठे आहेत, काय या नाही.
आलं का लक्षात? हा, मग तुम्ही या ना तिथं बसा, तुम्ही तुमचं काम नाही का?
त्यावेळेस तुम्ही काय म्हणला मला बोलला होता, त्यावेळेस तुम्ही मला काय बोलला होता की ग्रामपंचायतीचं उद्घाटन बांधकाम झाल्याच्या नंतर तुम्हाला बघाय गावत, तोपर्यंत बघाय गावणार नाही, असं तुमचा शब्द आहे.
हा,
ग्रामसभेत कुठल्या कुठल्या ग्रामसभेत ठराव झाला ते?
असं काय नाही, तो असं तुम्ही दाखवा मला पुरावा, मी असं म्हणलो होतो तुम्हाला.
मीटिंग मध्ये
ग्रामसभेत ठराव मध्ये झाला का कुठले?
हा, मीटिंग मध्ये ऐका, मीटिंग मध्ये तुम्ही पुरावा दाखवा ना मला.
मीटिंग मध्ये आपल्या दोघांची चर्चा झाली. हा पुरावा, हा काय आपल्या दोघांची चर्चा झाली.
अजिबात चर्चा झाली नाही.
बरं, ग्रामपंचायत आपण जे कार्यालय कार्यालयाचं जे भूमिपूजन आहे याला मंजुरी नसताना भूमिपूजन करता येतं का?
हा.
मंजुरी मंजुरी आहे आमच्याकडे, तुम्हाला पेपर दाखवतो. आलं का लक्षात?
निधी मंजूर आहे, जागा जी तुम्ही गायरानामध्ये जे भूमिपूजन घेतलेलं आहे त्या गायरानाच्या जागेला तुम्हाला परमिशन मिळाली आहे का?
हा, निधी मंजूर आहे, काम सुद्धा परमिशनला पेपर दिले, परमिशन सुद्धा मिळालेले आहे.
परमिशन मिळण्यापूर्वी परमिशन मिळण्यापूर्वी तुम्ही भूमिपूजन करू शकता?
बघू तुम्हाला पेपर दाखवतो, काय असतील तर उद्याच्याला या तुम्ही, तुम्हाला ऑफिसला या, सगळे पेपर दाखवतो की बघू काय करायचंय त्यावेळेस आता.
तोपर्यंत भूमिपूजन करणार नाहीत तुम्ही. एक सरपंच आहात आपण, ही भाषा शोभत नाही आपल्याला.
हम्म. नाही आहे बरोबर आहे तुमचं, तुम्ही या तिथं, तुम्हाला दाखवतो सगळे पेपर्स वगैरे, आणि नंतर तुम्ही हे करा.
जर भूमिपूजन झाल्यानंतर ते पेपर बघून काय करणार आहे?
ज्या जागेचं पेपर आहे त्याच जाग्यावर होणार आहे. पेपर तिथलेच आहेत, तुम्हाला या दाखवतो.
या संदर्भात मी मागील चार ते पाच दिवसापासून आपल्याकडे पाठपुरावा करतोय, मात्र आपला प्रतिसाद मिळालेला नाही आणि आज आपण सांगताय उद्या या म्हणून.
हम्म. आज सुट्टी आहे ना, रविवार.
आज सुट्टी आहे म्हणून तुम्ही आज उद्घाटन अं, भूमिपूजन धरलंय का?
नाही नाही, असं नाही काय, मुहूर्त निघाला म्हणून धरलेलं.
आणि ग्रामस्थांना कधी सांगितलं तुम्ही?
ग्रामस्थांना मीटिंगमध्ये सांगितलेलं आहे, त्याच वेळेस माहीत झालेलं आहे सर्व.
कुठल्याही ग्रामस्थाला सांगण्यात आलं नाही. एकतर हे दिशाभूल करतात की गायरांमध्ये मन भूमिपूजन करतात आणि कागदपत्राचे जे मंजुरीसाठी दाखवलेत निधीसाठी ते खाजगी बक्षीसपत्र दाखवण्यात आलंय की ह्यांना पण माहिती नाही अजून की ते बक्षीसपत्र कुणाचं आहे.
आपण मागील काळात सरपंच म्हणून काम पाहिलेलं आहे, अ, मानाजीनगरचे सरपंच म्हणून काम पाहिलेलं आहे. आज ही जी म्हसोबावाडीमध्ये जी परिस्थिती उद्भवलेली आहे की कुठल्याही प्रकारची म्हणजे ज्या जागेत ठि- ज्या ज्या ठिकाणी तुम्ही अ, सरपंच साहेब अ, भूमिपूजन करतायत त्याला मंजुरी मिळालेली नाही अजून, त्यांनी फक्त प्रस्ताव पाठवलेला आहे. अ, भूमिपूजन करता येतं?
हे आता मी मागच्या का पाच वर्षाच्या कार्यकाळात मी उपसरपंच पद म्हणून काम केले, त्यावेळेस पूर्ण कागदपत्र हे केल्याशिवाय तिचं त्या कामाचं भूमिपूजन करता आलं नाही. फॉर एक्झाम्पल, माना मानाजनगर गाव सेपरेट झाल्यानंतर त्या जागेत ग्रामपंचायत बांधायला निधी उपलब्ध असताना जागा उपलब्ध नव्हती म्हणून पूर्ण पाच वर्षे ग्रामपंचायत बांधता आली नाही. त्यानुसार तेथील शेजारी एका व्यक्तीचं ब बक्षीसपत्र घेतल्यानंतर पुढील पाचव्या वर्षी, सहाव्या वर्षी तिथं ग्रामपंचायत बांधता आली. तर शासनाची परवानगी असल्याशिवाय ग्राम तिथं ग्रामपंचायत बांधता येत नाही गा गाय गावठाण गायरान जागेवरती.
काय सांगाल आपण? आज आपण भूमिपूजन धरलेलं आहे, जी विपरीत परिस्थिती असताना देखील
तुम्हाला जे काय कागद लागतील ना ते कागद तुम्हाला देतो, तुम्ही तिथं या. काय आत्ता या तुम्ही, आ, उद्याच्याला या सकाळी तुम्ही, तुम्हाला ते ते बघू आता ते काय काय करायचंय, भूमिपूजन थांबवायचं काय करायचं ते नंतर बघू आपण.
कधी मागील चार दिवसापासून मी पाठपुरावा करतोय,
तुम्ही या तिथे, सगळे तुम्हाला कागदपत्र काय लागतील ते देतो पुरावा.
तोपर्यंत भूमिपूजन करणार नाही आपण?
नाही नाही, ते भूमिपूजन होणार की, आता कोण येतंय त्याच्यावर डिफरंट आहे.
बेकायदेशीर भूमिपूजन करण्यात येऊ नये.
हा. हम्म.
एकतर भूमिपूजन हे गायरांमध्ये असून एकतर परवानगी नाही, कलेक्टरची परवानगी नाही, कुणाची परवानगी नाही.
थांबा थांबा सरपंच साहेब,
हे सरपंच आणि जे वार्ड नंबर एक सदस्य असतील त्यांनी स्वतःचा अट्टहास पायी भूमिका साकारली आहे की विनाकारण बेकायदेशीरपणे भूमिपूजन करण्याचा अट्टहास आहे त्यांचा, हे चालून घेणार घेतला जाणार नाही.
काय सांगाल, आपली काय भूमिका राहणार आहे?
हे जे आता आमच्या गावामध्ये परिस्थिती निर्माण झाली आहे ह्याचा अर्थ शासनाने, प्रशासकीय अधिकाऱ्यांनी, माननीय अजितदादांनी आणि माननीय वहिनींनी ह्याचा सहानुभूतीपूर्वक विचार करून ह्या सगळ्या गोष्टींचा निर्णय घ्यावा भूमिपूजनाचा.
एकंदर पाहता या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना निमंत्रित करून अ, त्यांच्या हस्ते गायरान जागेमध्ये भूमिपूजन करण्याचा घाट या सरपंचांनी घातलेला आहे. सरपंच साहेब, हे करत असताना दादांनी आपल्याला परमिशन दिली आहे?
जी पत्रिका आपण जी पत्रिका आपण काढलेली आहे त्या पत्रिकेमध्ये एक तर टाइम तर नाहीच, पण दुसऱ्या बाजूला उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा उल्लेख त्याच्यामध्ये करण्यात आलेला आहे की ते उद्घा त्या जागेचं भूमिपूजन करणार आहेत म्हणून.
तुम्हाला सगळे जे काय जे हां
ही कल्पना त्यांना आहे,
नाही, पत्रिका त्यांना दिलेली आहे पहिले पत्रिका त्यांच्यावर वेळ त्यांनी दिली नव्हती आपल्याला, वेळ ते सांगतो म्हणले होते, पण त्यांचा अद्याप काय अ, मी मेसेज आलेला नाही.
वेळ घेतलेली आहे. म्हणजे एकंदर पाहता दादांची वेळ मिळणार नाही हे आपल्याला माहीत होतं, तरी देखील आपण भैरवनाथ मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या निमित्तानं सनाथ सत्यनारायण करीत सदरच्या जागेवरती भूमिपूजनाचा कार्यक्रम करण्याचा घाट घातलाय, हे बरोबर आहे?
नाही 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 ऐका, लिहून दिलेले आहे. तुम्ही या, तुम्ही तुम्हाला सगळे पेपर वगैरे दाखवतो तिथं आल्याच्या नंतर तुम्ही त्याचा पाठपुरावा करा आणि नंतर हा
आज तुम्ही हे जे उत्तर देता आहात हे उत्तर हे हेच उत्तर मला चार दिवसापूर्वी आपण दिलेलं नाहीये.
नाही ते असं सोडून द्या, चला तेच उत्तर ऐका, तेच उत्तर हे केलेलं आहे तुम्हाला. काय तुम्ही या, तुम्हाला सगळे कागदपत्र वगैरे दाखवतो.
सरपंच साहेब एक मिनिट,
आता बंद करा ती.
नाही तुम्ही मला चार दिवसापासून मागच्या तुम्ही खेळवत आलेला आहात,
नाही नाही बंद करा ती आता. तुम्ही तुम्ही या तिथे, तुम्हाला सगळे पेपर्स वगैरे दाखवतो. या, नाही होणार आहे, भूमिपूजन होणार, या तुम्ही.
तोपर्यंत भूमिपूजन होणार नाही.